नवरात्र. नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सव मूर्ती. या 9 दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवींच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? शब्दसंवादच्या या नवरात्री विशेष मालिकेत मी श्रद्धा राणे पवार आपलं स्वागत करते. दररोज आपण एका देवीच्या रूपाला आपल्या इतिहासातील एका महान स्त्रीशी जोडणार आहोत. आज देवी ब्रह्मचारिणी आणि भारताची पहिली महिला डॉक्टर Anandibai Joshi. दिवस दुसरा. या देवी सर्वभूतेषु तपस्या रूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. ब्रह्मचारिणी म्हणजे तप, संयम आणि न डगमगणारा निर्धार, ज्याच्या बळावर एखादं कठीण ध्येयही साध्य होतं. हीच देवी आपल्याला शिकवते, संकट येतील पण ध्येयावरची निष्ठा ढळू नये. 1865 ठाण्याजवळील एका छोट्याशा गावात जन्मली एक मुलगी, यमुना. लहानपणापासूनच तिचं आयुष्य वेगळं घडणारं होतं. फक्त 9व्या वर्षी तिचं लग्न झालं आणि ती झाली Anandibai Joshi. तो काळ असा होता की स्त्रियांना शिकण्याची संधी नव्हती. स्त्री म्हणजे केवळ घर सांभाळणारी एवढंच समाजाचं मत होतं. पण आनंदीबाईंचं भाग्य, त्यांचे पती गोपाळराव जोशी हे वेगळ्या विचारांचे होते. त्यांनी ठरवलं, आनंदी शिकली पाहिजे. मंडळी, आज आपल्याला शिक्षण ही स्वाभाविक गोष्ट वाटते, पण त्या काळी मुलीला शाळेत पाठवणं म्हणजे समाजाच्या डोळ्यात खुपणारं काम होतं. गावकऱ्यांनी जोशी दाम्पत्याची टर उडवली, निंदा केली. बायकोला शिकवतो हा तर वेडेपणा आहे, असं सगळीकडे बोललं जात होतं. पण आनंदीबाई आणि गोपाळराव खंबीर उभे राहिले. ते म्हणाले, टीका करायची असेल तर करा, पण शिक्षण थांबणार नाही. 1880 मध्ये आनंदीबाई 14 वर्षांच्या होत्या. त्यावेळी त्यांना पहिलं मूल झालं. पण योग्य वैद्यकीय उपचार न मिळाल्याने त्यांचा मुलगा 10 दिवसांचा असतानाच मरण पावला. तो धक्का त्यांच्यासाठी जीवन बदलून टाकणारा ठरला. त्या क्षणी आनंदीबाईंनी ठरवलं, मी डॉक्टर होणार. मी अशी स्थिती दुसऱ्या स्त्रीवर यायला देणार नाही. हा निर्धार म्हणजेच ब्रह्मचारिणीच्या तपश्चर्येसारखा. वैयक्तिक वेदना त्यांनी शिक्षणाच्या ध्यासात रूपांतरित केल्या.
1883 साली वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी आनंदीबाईंनी अमेरिकेतील पेनिसिल्व्हेनिया येथील विमेन्स मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. भारतीय स्त्री परदेशात जाऊन शिक्षण घेतेय, तो काळ लक्षात घेतला तर हा इतिहास घडवणारा प्रसंग होता. पत्रकारांनी, सुधारणावाद्यांनी त्यांचं कौतुक केलं. पण त्याचवेळी पैशाची चणचण, आरोग्याचं बिघडणं आणि एकटेपणाचे संकटही त्यांच्यासोबत होते. तरीही त्या थांबल्या नाहीत. कठोर मेहनतीनं अभ्यास केला आणि 1886 साली त्या वैद्यकीय पदवी मिळवणाऱ्या भारतातील पहिल्या महिला ठरल्या. भारतात परतताना त्यांचं आरोग्य अतिशय खालावलं होतं. केवळ 22व्या वर्षी त्यांचं निधन झालं. हो, आयुष्य फार लहान मिळालं, पण त्यांनी पेटवलेला मशालीचा दिवा आजही जळत आहे. कारण त्या पहिल्या होत्या ज्यांनी सांगितलं की स्त्रीला शिक्षणाचा आणि व्यावसायिक प्रगतीचा तितकाच अधिकार आहे. ब्रह्मचारिणी देवीचं तप आणि आनंदीबाईंचं शिक्षणासाठीचं तप दोन्हीही एकमेकांना पूरक आहेत. देवी सांगते, संयम ठेवा, तप करा, हार मानू नका. आणि आनंदीबाईंचं जीवन सांगतं, निर्धार असेल तर समाजाच्या विरोधात जाऊनही इतिहास घडवता येतो. मंडळी, आजच्या नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवी आणि आनंदीबाईंचं स्मरण केलं. त्यांचं तप, त्यांचा निर्धार आपल्या आयुष्यातही प्रेरणेचं इंधन ठरो. जय देवी ब्रह्मचारिणी, जय Anandibai Joshi. तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूया उद्या पुढच्या व्हिडिओमध्ये.